मेरी क्युरी यांचा जन्म सात नोव्हेंबर अठराशे सडसष्ट रोजी पोलंडच्या वार्सो शहरात झाला. त्यांचे मूळ नाव मारिया स्क्लोडोव्स्का होते. त्या लहानपणापासूनच अतिशय हुशार व जिज्ञासू होत्या. त्यांच्या पालकांनी त्यांना शिक्षणासाठी प्रेरित केले, पण त्या काळात पोलंडमध्ये महिलांना उच्च शिक्षण घेण्याची संधी नव्हती. शिक्षणाची आस धरून त्यांनी अठराशे एक्क्याण्णवमध्ये फ्रान्समध्ये सॉर्बोन विद्यापीठात प्रवेश घेतला. तिथे त्यांनी भौतिकशास्त्र आणि गणिताचे शिक्षण घेतले. तेथेच त्यांची भेट पियरे क्युरी यांच्याशी झाली आणि अठराशे पंच्याण्णवमध्ये त्यांनी विवाह केला. हे दाम्पत्य पुढे विज्ञानाच्या इतिहासातील एक महत्त्वाचे युग बनले. मेरी आणि पियरे यांनी मिळून रेडियम व पोलोनियम या दोन नवनवीन रेडिओधर्मी घटकांची शोध लावली. त्यांनी सिद्ध केले की काही मूलद्रव्ये स्वतःहून ऊर्जा उत्सर्जित करतात मायनस यालाच आपण आज रेडिओॲक्टिव्हिटी म्हणतो. ही शोध संपूर्ण विज्ञान जगतातील एक क्रांती होती. या कार्यासाठी त्यांना व त्यांच्या पतीला नोबेल पुरस्काराने गौरवण्यात आले. एकोणवीसशे तीनमध्ये त्यांनी भौतिकशास्त्रातील नोबेल मिळवला. त्या नोबेल पहिल्या महिला ठरल्या. नंतर पियरे यांच्या मृत्यूनंतर त्यांनी आपले संशोधन सुरू ठेवले आणि एकोणवीसशे अकरामध्ये रसायनशास्त्रात दुसरा नोबेल पुरस्कार पटकावला. आजपर्यंत कोणत्याही वैज्ञानिक महिलेला दोन नोबेल पुरस्कार मिळाल्याचे हे एकमेव उदाहरण आहे. प्रथम महायुद्धादरम्यान त्यांनी मोबाईल एक्स रे मशीन तयार केली, जी रणांगणावर जखमी सैनिकांची तपासणी करण्यासाठी वापरली गेली. विज्ञानाचा समाजोपयोग कसा करता येतो याचे ते सर्वोत्तम उदाहरण ठरल्या. अनेक वर्षे तीव्र रेडिएशनच्या संपर्कात राहिल्याने त्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम झाला. चौदा जुलै एकोणवीसशे चौतीस रोजी त्यांचे निधन झाले. त्या काळी रेडिएशन किती घातक असू शकते हे लोकांना ठाऊक नव्हते. मेरी क्युरी यांचे जीवन हे धैर्य, चिकाटी आणि ज्ञानासाठीच्या निष्ठेचे प्रतीक आहे. त्यांनी महिलांना केवळ विज्ञानातच नव्हे तर सर्वच क्षेत्रांत प्रेरणा दिली. त्यांच्या कार्याचा तेजस्वी प्रकाश अजूनही विज्ञान विश्वात झळकत आहे.